चेंडू भेटला आम्हाला,
वनस्पती काहीतरी
न्यायचा का लावायला डायरेक्ट घरी.
नेतात ना, मस्त नाही एकदम.
हे बघ एक भेटले एक, एवढे मेहनतीचे नंतर.
अजून पुढे
हे बघा एक नंबर काम आहे.
कसा मस्त नाही एकदम छान.
देवा रक्षा कर रे बाबा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एक नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही चाललो आहे शेवली काढायला जंगलामध्ये. तर आता इथं पोहोचलो, तुम्हाला वाटतं बॅग बिग घेऊन कुठे चाललाय, तर बॅग बिग घेऊन कुठे चाललो नाही, जंगलामध्ये चाललो. पाणी बॉटल वगैरे सर्व आहे याच्यामध्ये. आता दुपारचे वाजले 3. तर माझ्या मित्राला पण सुद्धा टाईम होता, तो सुद्धा आला आज. त्याच्यासोबत चाललो आम्ही शेवली काढायला. ना जंगल बघू शकता मस्त एकदम आहे,
एकदम पाठव.
किती मस्त वाटते एकदम. आणि खूप दिवसांनी चाललो आहे, तर बघू आता पुढे काय होते काय नाही. आणि आता वरती चढण्याचं डोंगरावरती काम चालू केलेलं आहे दोघांनी पण, तो पण चाललाय, मी पण चाललो आहे. थकावट तर मग होईल आता आज, म्हणजे थकल्यासारखा होईल थोडाफार. हे बघा आताशी वरती चढायचं काम चालू केलं आहे ना, दम लागायला लागलाय. पाऊस पडतोय तरी पण ना खूप असा गरम व्हायला लागलाय. एवढंसं चढलो ना तरी पण दम लागायला लागलाय, हाफू हाफू चालू झालाय लगेच. आणि आता चढतोय तर अजून मजा यायला लागले. हे बघा असं जंगल आहे आमच्या इथूनचं. मित्रांनो हालत खराब झाली खूप, भरपूर दिवसानंतर डोंगर चढतोय, हाफू हाफू चालू झालाय. आणि जिम वगैरे सर्व बंद आहे. आता खूप वरती आलोय, त्या साईडला खाली होतो आम्ही, मजा येते पण. मित्रांनो थोडा वरती आल्याच्या नंतर हालिंदा भेटलेला आहे आम्हाला. हालिंदाचा ताना आहे हा, हा बघा मस्तपैकी. आता लावलाय खणाला, बाबूने खणाला लावलाय. आम्ही पहिली गोष्ट म्हणजे खणाला काय आणलाच नाही, चाकू घेऊन येणार होतो, मला वाटलं बॅगेमध्ये ठेवले काय मी, आठवणच नाही मला. तर पहिला हालिंदा असा भेटलेला आहे, हे बघा मस्तपैकी एकदम.
मस्त ना. आणखी एक आहे, आणखी एक आहे का?
दाखव अजून एक आहे वाटते, एक तर भेटलाय मस्त एकदम, अजून एक आहे, तर अजून एक काढतो आम्ही.
का तो?
लावलाय खोद्याला, मग खोद्याला काठी घेतली, ती दगड दिली ढकलून. शेवल्यांचा अजून आता पता नाही, वरती आलो आता बघू भेटतान का नाही.
अरे
काय
हा, जवळ आहे.
हे बघा एक नंबर काम आहे.
कसा मस्त आणि एकदम छान.
कच्चा पण खाऊ शकतो याला, कच्चा पण खाता. घाम किती फुटलाय.
बरं आपले
एक आलिंदा दोन भेटला आलिंद. आता चालल्यावरती हे असा आहे विषय. आता तिथून वरती आलोय. वरती आल्याच्या नंतर गरम पण एवढा होतोय आणि आता पाऊस पण आलाय. पाऊस आला तर जरा बरा वाटायला लागलाय. गरम जाम व्हायला लागलाय. बघा कसा घाम निघतोय. आणि जाम वरती आलो आता, पूर्ण डोंगरावरती आलोय. आलिंद भेटले दोन, शेवली का अजून भेटली नाही. आता आतमध्ये जायला लागलं एकदम, कारण का जवळजवळची अख्खी लोकं मी नेली असतील काढून. हो गाव बघा किती मस्त दिसतं इथून. हा बघा हे सगळा डोंगर आहे इथून. आता ही सगळी चौचालून गेली असतील इथं, नाही का?
शोधून गेलेले, शोधून शोधून
हां शोधून गेलेत त्या शोधना चौसाल ना आपली भाषा. <laughs> दम तर फेट लागायला लागला. आता कुठंतरी पुढे स्टॉप घेऊ. एक थम्सअप आणलाय, थम्सअप पिऊ मस्तपैकी आणि पुढचा प्रवास चालू. मस्त वाटतं, जाम दिवसांनी आलो डोंगरावरती. मित्रांनो इथं वरती आता चढलो आम्ही ना, व्ह्यू एवढा खतरनाक यायला लागलाय ना, असं वाटतं वरती चढलो थोडा बरं वाटायला लागलाय. हा व्ह्यू बघा मस्त किती आहे, नुसत्या डोंगर दऱ्या. आता पावसाळ्यात तर अजून मजा येईल. थोडं पाऊस पडला तर ग्रीन ग्रीन झालाय पूर्ण. असा पाऊस चालू झाला का अजून मजा येईल आणि मस्त वाटते. आता थोडा पुढे जातोय आम्ही. शेवल्यांचा स्पॉट काय अजून आलेला नाही आहे. जाम चाललो आता, पूर्ण डोंगर चढलोय. एवढा पण काय वाटत नाही, ठीक आहे. खूप दिवसानंतर आलो, पण नवीन माणूस असेल ना त्याची हालत खराब होईल एवढा तर 100%.
रस्ता चांगला आहे ना.
आणि तुम्ही पण जाता जंगला वगैरेमध्ये, कुठे जालकट्या वगैरेमध्ये चालले ना, जर गवत वगैरे असेल तर आवाज वगैरे करून जात जा. असं सापं असतात, विंचू वगैरे, कारण का आपण त्यांच्या इलाक्यामध्ये चाललो आहे. आता बसूनच राहतात मस्त थंडाव्याला. तर आवाज वगैरे करून जायचा थोडा. मला वाटतं घामानेच आंघोळ होणार आहे आज. हा डोंगर तर मस्त वाटतं एकदम. अजून वरती आलो आहे आणि हालत तर आता जामच खराब झाले. हे बघा टी शर्ट बघून समजलंच असेल तुम्हाला की घाम फुटलाय. करवंदांची झाली आहे पण करवंदच नाही आला झालेलं. एवढ्या वरती झाली आहे करवंदाची, करवंदच नाही. आता थोडा इथं बसतो आम्ही, मग पाणी वगैरे पितो. थंडा वगैरे आणलाय, थम्सअप आणलाय.
थम्सअप वगैरे पितो, मग त्याच्यानंतर शेवल्यांचा विषय थोडा लांब आहे.
बराच लांब आहे रे आता नवीन नवीन आठवडा म्हणा.
मग अरे बरेच दिवसातून आलो ना आपण.
हां तेव्हा येतो ना. हां तेव्हा ते ते घर असतं ना, तसं तसं आम्ही इकून येतो फिरून, नाही इथून जातो आम्ही.
हां हां, मी आलतो मागं, तिकडे चालतो, तिकडून गेलो.
इथून ते जवळ पडते ना.
मित्रांनो या थम्सअप वगैरे प्यायला या. थोडा आता ब्रेक घेतलाय, बराच चाललो आम्ही, जाम चाललो, जाम म्हणजे जाम, हिशोबाच्या बाहेर.
इथून जवळ आहे.
थोडा जागेवाल्याला
काय नाही असं देव आता. तर अजून पाणी पडतं ना.
ही टी शर्टची तर अख्खी आंघोळच झाली बघ. <laughs> घाम नुसता, घाम पण निघला पाहिजे तसा, आजार पण थोडा दूर होते.
घाम घाम आले मला तर मजात पिऊन घ्यायला.
घाम नाही काढला तर आजार पण येते असं आमची सांगतात लोक. हा अजून म्हणजे थंडच आहे एकदम. हा
आपण नाही आवडत झालो. तो तो नदी आहे ना, तिथून आपला ते दिसते तो. तिथून नदी जवळ आहे.
तो मंदिर बघ दिसते इथलं जुवाचा ना,
हो का? जवळ आहे ना तो आपला ओपन नदी.
वरती आल्यावर नजारा वेगळाच आहे एकदम, बरा वाटते असा नाही का. बऱ्याच दिवसातून आलो तर बरा वाटतं.
थोडा पाणी प्यायला अजून चांगला वाटतं.
पाऊस पडला ना अख्खा ग्रीन होल, अजून थोडा गवत यायला लागलं आता.
इकडे जरा
पाऊस पडला अजून ग्रीन होल, मस्त वाटेल एकदम अजून. तो तिथे स्पॉट आहे ना, तिथं बसलो होतो. आता तिथून निघालोय थम्सअप वगैरे पिऊन, आता चाललोय थोडं वरती अजून. आता थम्सअप पिला तर थोडा जीवात जीव आला असं वाटायला लागलाय. जास्ती नाही पिवा पण ठीक आहे, आता टाईम आहे तसा तर पिल्ला थोडा. बाबू शेट वन साईड तोडायला लागलाय, नुसता चढतोय धडाधड धडाधड, थांबाचं नाव नाही घेत बाई. असं म्हणजे महिन्यातून 2-4 वेळा आलो तर थोडा हे होते नाही का रे, असं म्हणजे दम वगैरे नाही लागत. असं कधीच्या कधी आला ना तर दम लागतो नुसता, पण यायला पाहिजे. आता ते येतच राहू, पावसाळ्यात तर अजून मजा येते थोडी. एवढ्या वरती आलो ना तेव्हा करवंदांची जाली तर दिसले, पहिले दिसलेली पण त्याला करवंद नव्हते, आता करवंद भेटलेत खायला. पडला रे तो पण, तो पण नशिबात नाही वाटतं.
इथे दोन आहे.
हां ही बघ, ही बघ, भेटली भेटली, दोन भेटले खायला. हा बरा वाटला जरा.
पाच सहा वर्षांनी आलेली
गोड आहेत, गोड आहेत, मस्त आहेत.
ही दामना गावठी
ही धामणा, याला धामणा बोलतात.
धामणा पण खाता ना
मग काय नाही
त्या सांगता हो. एवढी मोठी झाली आहे पण एवढीच करवंद आहेत, अर्धी खाली असतील लोकावी.
देव नाही रे, किती देव
हे बघ बाबू, ही काढ काढ काढ, हे बघ
आता कसं
थांब पकड मी काढतो. त्याच्यावर माशी बघ किती मोठी आहे. झूम कर झूम, नुसता गुच्छात भेटले मोठा.
जातात आणखी
हा
आता दिसत नाही.
हे बघ अजून आण दोन चार, थांब सगळी काढू, एक बी नाही छोडेगा. करवंद घाला मजा येते पण एकदी. जबरदस्त काम. एक आंबूट निघला. चल अभी आगे चलते.
देव
आणि इथं देवांचा माल बोलतात त्याला, पुढं देव पण नाहीत बोलतो ह्यो.
पुरे देव असले
मी एकदाच आलो होतो इकडं, याच्यानंतर नाही आलो कधी, पण मस्त वाटतं इथं, एकदम जबरदस्त काम आहे.
हे शिडी चालू
हे मशरूम आहे का?
मशरूम, जंगलातला मशरूम.
हे मशरूम आहे, खाण्याची लायकीच आहे बोलतो बाबा.
अंडा भुर्जी करतो आपण, अंडा भुर्जी करतो.
बुर्जी बुर्जी काय फिट काम, बुर्जी निसती. हा हे इथं देव आहेत, इथं देवांचा माल आहे, देव आहे तिथं.
चांगली पेट आणते ना
शूटिंग वगैरे करू का नको असं झालंय, पाया वगैरे पडू लांबूनच.
बरोबर ठीक आहे.
हां
आपले भेटते भेटत नाही आपले पाठी लागतं.
इथं असा देवांचा माल आहे, हे असा स्पॉट इथला. हे इथं असे देव आहेत. बाप्पा रक्षा कर रे बाबा, देवा रक्षा कर रे बाबा. आलो हिंडतो आम्ही कसा पण, थोडा सांभाळून घ्या आम्हाला. आता चाललोय, स्ट्रगल खतरनाक चालू आहे, नुसतं वाकून वाकून जायला लागते. पाय वाट होती. काय आहे या?
काम काम बोलतो ना
कांदा आहे ना ह्यो, कांद्याची वेल आहे आणि सापासारखीच आहे, नुसता सापच जसं काय.
इथे
डोंगराची डायरेक्ट हे साईडला आला बाबू. हा डोंगराची डायरेक्ट हे साईडला आलो, त्या साईडून एवढा चाललो. आता खाली उतराची वेळ आली बघा.
जांभूल
आले का? नाही आले ना जंगलामध्ये. नाही रे, जांभला पण नाही, करवंदा पण नाही जास्त दिसली या वर्षी. हा
तिथं नाही.
मित्रांनो, शेवली शोधून शोधून आम्ही दोघं थकलो, पण शेवली काय भेटली नाही. आईला मला वाटलं सापच आहे का काय. हे विषय जाम खोललाय बाबा.
खेकडा खेकडा जायचं इकडे
खेकडांची बिला बघा, हे आता निघतील, मोठे बिठे निघतील आता. अयो कोसबांचा आहे का
तुला आवला आवला
या काय आहे? आवला बाबा बाई, खेकड्यांची बिला आहे ना, का मजा काय? अरे बाबा, ही किती बिला आहेत बघ. नाही कसा डेंजर काम आहे हा यो,
कोणतरी येईल आलेलं आहे. इथून पाणी सगळं उतरलं ना.
खतरनाक स्पॉट आहे एकदम. हे बघा वारुळ पण आहे, वारुळ तर पक्का मोठा दिसते यो.
आता येईल जनावर इथून आहे ना.
हा तर डेंजर एकदम, अख्खा पाणी उतरत असेल इथून खाली नाही का. खेकड्यांची बिला जाम आहे. मेहनत केली आम्ही. आता एक शेवली भेटला आहे, तो पण पक्का मोठा आहे. दाखव, एक अख्खी भाजीच होणार आहे. हे बघा,
हा खालून टोच ना, हा हे टोच टोच चौरात
नाही नाही अख्खा काढू त्याला. आंदे आंदे बुडा सगट
जाशी वापर का
न्यायचा का लावायला डायरेक्ट घरी.
नेतात ना.
हे बघा एक भेटले एक, एवढे मेहनतीच्या नंतर.
मस्त नाही एकदम. अजून पुढे पुढे बघू अजून
अजून पुढं बघू काय विषय आहे काय नाही. भेटला तर नशीबच अजून, पण आल्यासारखे एक भेटले.
काठी घे.
आमचा बाबा हतियार काहीच आणलेलं नाही खड्डा खानाला. चल मेहनत निघले आणि बाबू पण यावर्षी एवढी दिसत नाही ना.
मेहनत आहे आपला. कम कम एकदम कम आहेत कम.
अजून एकदा पाण्याचा 2-3 दिवस, हा पाणी अजून 2-3 दिवस आला का होल काम ना, मस्त निघतील एकदम.
म्हणजे पाणी पाणी अजून आला नाही ना. हे वाटत जरा
ये क्या है रे बाबू भाई, ये काय का गोला है? चेंडू भेटला आम्हाला.
वनस्पती काहीतरी फळ आहे, पण येत नाही मला.
<laughs> वलकून तर येतच नाही अजिबात. हाय ना कसा एकदम खतरनाक ना. एक शेवली भेटला यो. चालले आता पुढं, थोडा बघतो दिसला का डबल दाखवतो तुम्हाला.
वेगळाच दिसतो रे, खतरनाक आहे.
आता आलो इथं, जाम खोल आहे दरी.
हे कोलबंदी झालं बे.
ही बघा, ही एक दरी जाम खोल आहे इथून, जाम म्हणजे जामच खोल आहे. आलो आता इथं कोसबांची झाडं पण आहेत, पण कोसबा काय दिसत नाही.
हां
ही झाडं आहे कोसबांची. कोसबा कोसबा आहेच नाही, नुसते तोंडाला चट येते कोसबा खायची. किती दिवस झाले खाल्लेत नाही. इथून घसपाटलो ना डायरेक्ट खाली. चाललोय चौचालत आता, ज्या भेटेल त्या भेटेल, नशिबान असेल त्या. दुसरा काय काय रे, नशिबान असेल त्या भेटेल.
हो
खाली बघून जाऊन दे, नाही तर नशीब डायरेक्ट खाली घेऊन जायचं. केल्यांची झाडं इथं पण आले नाही बघ, रानटी गेली नाही.
आणि ते
ही बरीच झाडं आहेत बाबा बा, अख्खी लाईनच लागली खालपर्यंत. इथं लाईन लागली ती तिथपर्यंत, इथून इथपर्यंत पूर्ण लाईनच आहे. अच्छा आहे, अच्छा आहे. स्पॉट तर आहे, मस्त आहे. दगडी बघा एकदम कशा. पाणी कमी फास्ट वाहत असेल इथून. पावसाळ्याचे येणार नाही इथं, पावसाळ्यात नाही येऊ शकत इथं, तर नाही येऊ शकत. पूर्ण पाऊस संपल्यावर तेव्हा आलो तर आलो, कारण की इथे यायला जागाच नाही, पायवाट पण नाही. कसा तरी आलो आम्ही दोघं जण.
पोराला तरी
दुसरी शेवली भेटले आत्ताशी,
दोन आहेत तो
त्यामुळे दोन दोन आणि एकाच जवळ. त्या बारीक बारीक आल्या ना रे.
मुल दाखवा
हे बघा शंभू लाईन लावायलाच नाही डायरेक्ट घरी.
घरी त्यांच्या जाऊ त्यांनी का
हा हो ना, एकाच जवळ आणि एकाचं काम 25, दुसऱ्याचं काम 25.
डबल पुढच्या इथून
हां, ही पुढच्याला ढाकून ठेवा की ते आपण येऊ का नाही माहिती नाही, लोकांना येतील.
आता येणार दोघे
ते पोर इथं अजून दोघं तिघं जण आहेत, त्यांना भेटले वाटतं. आमच्या व्यतिरिक्त आहेत म्हणजे अजून एवढ्या आतमध्ये जंगलामध्ये. हे दोन दोन शेवली भेटले.
अजून पुढे आम्हाला भेटणार, अजून गवसू आम्ही,
अजून शोधतो आम्ही, अजून शोधकाम चालू आहे, बघू आता. एक भाजीची झाली तरी बस. <laughs> मग काय पोट भरून जाईल आल्या हरक्याला काहीतरी.
पोट भरून जाईल आमचं. इकडे भेटतील ना आपल्या इकडे थोडंसं.
मग शोधतो आता या साईडला त्या साईडला, बघू जेवढी भेटेल तेवढी भेट.
आमची शोध चालू आहे
आता थांबलोय थोडासा, दम लागलाय. थम्सअप ठेवला होता तो घेतलाय पियाला. पाणी आणला होता, पाणी थोडा पण पाणी पिला नाही आम्ही.
थोडं.
विषय अख्खा पाण्याची बॉटल भरून आणली होती मी घरून, ती पण होती, छोटी पण होती. अजून एक पाण्याचा घोट नाही पिला अजून सुद्धा. त्या थम्सअपवरच आहे दोघं पण. शेवली भेटले ती दोन तीनच भेटले, तीनच भेटले आत्ताशी. बऱ्याच गवसला अजून भेटतातच नाही अजून. आता 2-3 दिवस थोडा पाणी पडला ना का भेटेल, मग भेटेल अजून नाही का. हो,
तर अजून जास्त पडले होईल
तो डोंगर भारी वाटते ना इथून, तो समोरचा डोंगर आहे ना तो मस्त वाटते इथून दिसते एकदम,
लोक येतात ना हा
नजारा मस्त एकदम. हा बघू, प्लान चाललाय कॅम्पिंग वगैरेचा, आलो तर नाही का.
येस, नेक्स्ट टाइम येऊ बाजूला.
पावसामध्ये मस्त धबधब्याच्या बाजूला
नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला भेटणार.
त्याची व्हिडिओ मस्त येईल, विचार चाललाय, बघू आता. थोडा लाईक आणि सबस्क्रायबर पण वाढले पाहिजेत त्या हिशोबाने. अरे बाबू, थोडासा कमेंटमध्ये चांगल्या चांगल्या कमेंट आल्या ना तर जरा बरा वाटेल व्हिडिओ वगैरे बनवायला, थोडा कॉन्फिडन्स वाढेल, कॉन्फिडन्स लेवल वाढेल आमची, मग अजून पटापट व्हिडिओ टाकत जाऊ. मित्रांनो आता चाललो आहे मस्त खाली. आता शेवली काय आम्हाला भेटली नाही जास्ती, 2-3च शेवली भेटली, 3च भेटली शेवली.
पाखरू येला आणि बैल आहेत बघ, बैला का बैला
हे रानटी बैल आहे तिथं,
कर नाही व्हिडिओ आता बैला.
हे रानटी बैल आहेत, हे रानातच राहतात.
बरेच असं 200-300 बैल आहेत अशी, 200-300 बैल आहेत अशी रानटी बैल आहेत. त्यांच्या जवळ पण नाही जाऊ शकत, लगेच मारतात, असा विषय आहे. चाललोय खाली उतरायला लागलो आम्ही दोघं पण. आता थोडा पाऊस पडला ना का परत एकदा येऊ शेवल्यांसाठी, कारण का आता शेवले आहेत नाही, आलेत पण ती लोकांनी नेली की काढून. आता बरीच जण येतात ना, तरी पण आम्ही जाम वरती गेलतो आतमध्ये शोधायला, पण ती काय भेटली नाही आम्हाला, 2-4च भेटली. ते आलो घेऊन, आता चाललो खाली खाली. तर मित्रांनो आता खाली उतरलो आम्ही आणि शेवली काय जास्त भेटली नाही आम्हाला, गेले त्या हिशोबाने एवढीच शेवली भेटली, <laughs> तीनच शेवली भेटली. तर बघू आता पाऊस बीस पडला ना का परत एकदा चक्कर होईल आमची, तर नंतर येऊ. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Winter520 vlogs.